या संदर्भात आणखी एक समोर बातमी समोर येते आहे मोठी, त्या संदर्भातला तपशील थोड्याच वेळात स्क्रीनवर येईल, तो आपण पाहूयात. येत्या एक जानेवारीपासून जुनी बायोमेट्रिक हजेरी बंद होणार आहे. मुंबई महापालिकेनं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. नवीन फेशियल बायोमेट्रिक हजेरी आता अनिवार्य असणार आहे. हजेरी न लावणाऱ्या कर्मचाऱ्याचा पगार रोखला जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उबाळे जोडले गेलेले आहे. शुभम, काय माहिती आहे?
श्रेयस, खरं तर बघू शकतो की मुंबईमध्ये आता मोठ्या हालचाली ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत, कारण की विधानसभा लोकसभा दोन्ही निवडणुका ज्या आहेत त्या संपन्न झालेल्या आहेत. आता सगळ्यांचं लक्ष जे आहे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे आहे, ज्या उन्हाळ्यामध्ये होण्याची शक्यता आहे एप्रिल किंवा मार्चमध्ये. आणि त्याच अनुषंगाने आता एक नवीन नियम जो आहे मुंबई महानगरपालिकेकडनं समोर येत आहे की येत्या एक जानेवारीपासून जुनी बायोमेट्रिक हजेरी जी आहे ती बंद करण्यात येणार आहे.
जी
नवीन फेशियल बायोमेट्रिक हजेरी जी आहे ती अनिवार्य जी आहे सर्व कार्यालयांमध्ये होणार आहे. आणि जेही कर्मचारी हे फेशियल बायोमेट्रिक हजेरी नोंदणी करणार नाहीत आणि त्याच्यावर आपली हजेरी लावणार नाहीत त्यांचा पगार देखील रोखण्यात येणार अशी माहिती जी आहे ती आता नुकतीच समोर येताना आपल्याला दिसून येत आहे.
जी जी
त्यामुळे कर्मचाऱ्यांवर आता कुठेतरी वेळेचं बंधन आणि दडपण येणार आहे. मुंबई महानगरपालिकेने ठोस पावलं उचलायला जी आहे सुरुवात केलेली आहे. निवडणुका समोर असता अशा प्रकारचे अनेक निर्णय जे आहेत महानगरपालिकेकडनं समोर येऊ शकतात, पण मात्र असा आलेला निर्णय मुंबई महानगरपालिकेचा असा पूर्ण राज्य सरकार देखील भविष्यामध्ये राबवू शकतं याबद्दल नकारात्मक बोलणं देखील चुकीचं राहील.
जी
पण सध्या नवीन फेशियल बायोमेट्रिक यांनी मुंबई महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांचं टेन्शन आणि डोकेदुखी जी आहे ती वाढणार आहे.
जी
श्रेयस.
जी धन्यवाद शुभम आपण दिलेल्या माहितीसाठी.